बाजारहाट असो वा कामकाजाला जाणं, नातेवाईकांना भेटणं किंवा शाळेमध्ये जाणं, उद्देश कोणताही असो, परंतु बॅग खरेदीसाठी एकच नाव ओठावर येतं, ते म्हणजे आयुष बँग हाऊस अँड फुटवेअर. आमच्याकडे school bags, regular bags, ladies purse व नामांकित कंपन्यांची चप्पल, बूट, सँडल्स योग्य दरात मिळतील. आयुष बॅग हाऊसमध्ये सर्व नामांकित कंपन्याचे गुणवत्ताधारक अशा बॅग्ज मिळतात आणि फुटवेअरमध्ये सर्व प्रकारच्या चप्पल्स, लेडीज चप्पल्स, सँडल्स, त्याचप्रमाणे नवीन फॅन्सी सँडल्स, फॅन्सी चप्पल्स, शूज अगदी योग्य दरात मिळून चांगल्या क्वालिटीचे मिळतात. म्हणूनच एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर कारंडे बंधू. दीपावलीनिमित्त आमच्या सर्व ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता ढेबेवाडी ST stand लगत, ढेबेवाडी.